BULDHANA जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस सुरू झालाय. काढणीला आलेल्या पिकाचं सध्या नुकसान होत आहे. मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी आणि धामणगाव बडे मंडळाच्या अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. सिंदखेड येथे आणि लपाली गुगळी येथे नुकसानीची पाहणी प्रदेश काँग्रेसच्या सचिव जयश्री शेळके यांनी केलंय. तर राज्य सरकारनं तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी शेळके यांनी राज्य सरकारला केली आहे.
परवा रात्री मोताळा तालुक्यातील पिंपळगाव देवी आणि धामणगाव बडे मंडळाच्या अंतर्गत जी गावं येतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या ठिकाणी लपाली असेल, त्याचबरोबर रिधोरा असेल, सिंदखेड असेल, गुगळी असेल, या काही गावांमध्ये तर अक्षरशः शेतीच्या शेती वाहून गेलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतीचं पिकांचं नुकसान झालं आहे. मका आहे, कपाशी आहे, अक्षरशः शेतामध्ये हे सगळी पिकं झोपून गेलेली आहेत. इतकं प्रचंड मोठं नुकसान आहे आणि दुर्दैवाने अजूनही या सगळ्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे नाहीत, सर्वे नाहीत. शासनाने कुठेतरी या निसर्गाने मोठा प्रकोप केला आहे, शासनाने कुठेतरी जाणीव ठेवून, संवेदनशीलता ठेवून या ठिकाणी तातडीने सर्वे करून नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना दिली पाहिजे.